नमस्कार मंडळी, आज आपण गुलाबजामच्या प्रीमिक्सपासून अगदी सोप्या पद्धतीने गुलाबजाम कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी हॉटेलसारखे मऊसर आणि रस भरलेले गुलाबजाम घरच्या घरी तयार करा. हे प्रीमिक्स तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. बघा, मी इथे 200 ग्रामचं प्रीमिक्सचं पॅकेट घेतलेलं होतं. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला प्रीमिक्सचं पॅकेट एका भांड्यात फोडून घ्यायचं आहे. माझ्याकडे सध्या खवा उपलब्ध आहे म्हणून मी त्याचा वापर करते आहे, पण फक्त तुमच्याकडे जर दूध जरी असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही पीठ मळू शकता. त्यामुळे खवा असलाच पाहिजे असं काहीही नाही आहे. खवा हाताने मस्त असा मोडून घ्यायचा आहे, असेल तर यूज करा आणि तो प्रीमिक्सच्या पिठात व्यवस्थित मिसळा. खवा आणि पीठ एकजीव होईपर्यंत मिक्स करा. खवा मिक्स केल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. पण लक्षात ठेवा बरं का, पीठ एकदम घट्ट पण मळायचं नाही आहे आणि फार सैल पण करू नका, कारण खूप घट्ट पीठ असलं तर गुलाबजाम फुटू शकतात आणि खूप सैल असलं तर त्याला तळायला क्रॅक्स पडू शकतात. पीठ हे योग्य मऊसर पण सैल नसावं. पिठाची कन्सिस्टन्सी ही एकसंध आणि चपळ असावी. दुसरं म्हणजे पीठ मळताना एवढी काळजी घ्यायची आहे की पीठ मळताना एकदम रगडून रगडून मळायचं नाही आहे. जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं नसेल तर पुन्हा मागे जाऊन एकदा बघा की व्हिडिओमध्ये पीठ मी कशा प्रकारे अगदी हलक्या हाताने मळते आहे. अगदी तसंच मळून घ्यायचं. जर आपण एकदम पोळीच्या पिठासारखं रगडून रगडून मळलं तर गुलाबजाम आतून बसके येतात, क्रिस्पी होत नाही. तर ते एकदम पोकळ असले म्हणजे कसे त्याच्यात पाक पण लवकर घुसतो आणि खायला देखील एकदम सॉफ्ट लागतात. तर आता इथे पीठ मळून झालेलं होतं. तर आता इथे मी गोळे करायला घेऊया. आता मी हातावर एक गुलाबजाम करून दाखवते. गुलाबजामची साईज लहानच ठेवायची आहे, कारण तळल्यावर आणि पाकात सोडल्यानंतर त्याचा आकार हा दुप्पट होतो बरं का. चला तर मग पटापट असे आपण मीडियम साईजचे सर्व गुलाबजाम बनवून घेऊया. तर मी दोन प्रकारचे गुलाबजाम बनवते बरं का मंडळी. इथे छोटे गुलाबजाम माझ्या बाळासाठी, कारण त्याला गुलाबजाम प्रचंड आवडतात आणि त्याला एका वेळेस एक गुलाबजाम पूर्ण खायचा असतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी छोटे बनवते आणि मोठ्या माणसांसाठी थोडे मोठ्या आकाराचे. सर्व पिठाचे गुलाबजामचे गोळे एकदा वळून घेतले म्हणजे कसं आहे, आपल्याला तळायची प्रक्रिया अगदी सोपी होईल बरं का. आता इथे दोन्ही प्रकारच्या साईजमध्ये गुलाबजाम मस्त असे वळून झालेले आहे. तर आता आपण साखरेचा पाक बनवायला घेऊया, पण त्याआधी मी गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, म्हणजे आपले गुलाबजाम पण पटकन तळले जातील आणि गरम गरम पाकात देखील आपल्याला टाकता येईल. तिथे आपला थोडा तरी टाईम वाचेल. तर त्यासाठी मी इथे आता एक वाटी साखर घेतलेली आहे, तर त्याला 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यात बारीक वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड अगदी बारीक करायची आहे. जर बारीक होत नसेल तर तुम्ही एकदा चाळणीने चाळून घ्या आणि त्यानंतर घातली तरी चालणार आहे. पाक बनवत असताना आपल्याला गॅस हा मीडियम फ्लेमला ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहा, जेणेकरून साखर ही लगेच विरघळेल. आता मिश्रणाला उकळी आली की गॅस हा कमी करून द्यायचा आहे. उकळताना जरी हाताला थोडं थोडं चेक करून बघायचं आपल्याला पाक चिकट लागतोय की नाही. पाक साधारण 7 ते 8 मिनटं बघा बरं का, मीडियम फ्लेमला जर ठेवला तर 7 ते 8 मिनटामध्ये उकळला की एकसंध होतो. तेव्हा हाताला थोडंसं बघायचं, जर चिकट लागला तर समजून घ्यायचं की आपला पाक तयार आहे. एक तार करायची काही गरज नाही. आता इथे पाक तयार झालेला आहे, तर मी गॅस बंद करते. तर आपला पाक थोडा वेळ तोपर्यंत थंड होईल, तोपर्यंत आपण गुलाबजाम तळून घेऊया. बघा आता इथे तेल तापलंय की नाही, त्यासाठी मी थोडासा पिठाचा गोळा घातला होता. तेल आता गरम झाले बऱ्यापैकी, तर गरम तेलात मी आता मस्त 2-3 असे गुलाबजाम सोडते. मैत्रिणींनो, गुलाबजाम तळताना गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवा बरं का, आणि अगदी सावकाशपणे गुलाबजाम आपल्याला तेलात सोडायचे आहे आणि दुसऱ्या हलक्या हाताने आपल्याला चमचा देखील हलवत राहायचा आहे, म्हणजे गुलाबजाम एकमेकांना चिटकणारही नाही आणि फुटणारही नाही. आता मस्त असा तांबूस कलर आला म्हणजे गॅसचा फ्लेम थोडासा मीडियम करून द्या. बघा आता थोडा तांबूस कलर आलेला दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर गॅसचा फ्लेम मी आता मीडियम केला आहे, म्हणजे आतपर्यंत मस्त गुलाबजाम आपले तळले जातील. जेव्हा त्यांचा कलर तांबूस येतो तेव्हा ते काढून घ्यायचे आणि आपल्या कोमट पाकात टाकायचे. ह्या प्रकारेच अजून सर्व गुलाबजाम आपल्याला झटपट तळून घ्यायचे आहे. तळताना एवढी काळजी नक्की घ्या की गुलाबजाम कच्चेही राहायला नको आणि एकदम लालसरही व्हायला नको. आता गुलाबजाम तळून झाल्यानंतर कोमट पाकात जेव्हा आपण घालतो ना तेव्हा एकदम ते लवकर मऊ होतात आणि जर तुमचा पाक थंडा जरी असेल तरी काहीही हरकत नाही आहे. त्याला थोडं कोमट करून घ्या आणि त्यानंतर गुलाबजाम घाला. फक्त एवढी महत्त्वाची काळजी म्हणजे घ्या, ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाक बनवला आहे आणि गुलाबजाम घालणार आहे ते भांडं जरा मोकळं हवं, म्हणजे सर्व गुलाबजाम घातल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला हलवून मिक्स करता येईल, म्हणजे त्यांच्यामध्ये पाक हा लवकर घुसेल अगदी ह्या प्रकारे. पण जेव्हा आपण हलवत असतो तेव्हा काळजी घ्या की आपले गुलाबजाम नाजूक आहे बरं का. मैत्रिणींनो, कधी कधी असंही होतं की गुलाबजाम तळलेले असतात पण पाक तयार नसतो, त्या कंडिशनला पण तुम्ही कोमट पाकामध्ये तळलेले गुलाबजाम थंड झाल्यानंतर जरी घातले तरी गुलाबजाम लवकर आपले मऊ होतात. फक्त कोमट पाकामध्ये घाला, एकदम पाक गरम नको आपला. शिवाय दुसरी कंडिशन ही पण असू शकते की तुम्ही गुलाबजाम बनवल्यानंतर 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर जरी तुम्ही पाक बनवला गरम गरम आणि त्यात तळलेले गुलाबजाम घातले तरी अगदी फ्रेश गुलाबजाम तुम्हाला खायला मिळतील. इथे मी मोजका पाक केलेला आहे, पण तुमच्या घरी जर पाकातले गुलाबजाम आवडत असतील तर तुम्ही एकाऐवजी 1.5 वाटी साखर घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.